इंद्रायणी, काय ग तिकडे कुठे निघाली? इंद्रायणी, मला माहितीये जाणाऱ्या माणसाला विचारू नये कुठे निघाली म्हणून, पण जाणाऱ्यांनी तरी सांगावं कुठे चाललोय आपण. सासूचा एवढा तरी मान ठेवावा आपण.
मोठ्या बाई ठरलं ठरलं तुम्हाला सांगायला येणार होते, पण खूप रात्र झाली होती, तुम्ही झोपले असेल म्हणून सांगितलं नाही.
पण आता टक्क जागी आहे मी, आता सांग. नाही तू कुठे चाललीये हे कळणं ही माझी गरज आहे असं समज आणि सांग पटकन.
असं का बोलताय मोठे बाई, सांगते ना. शिक्षण अधिकाऱ्यांना भेटायला झालं नाही ना काल, तर आज भेट ठरली.
ठरली? अगं बाई, ठरवण्याच्या आधी एकदा मला विचारायचं तरी. आता एवढं सगळं ठरवून तू नाही गेलीस तिथं तर कसं वाटेल त्यांना? फसवल्यासारखं नाही का वाटणार? या असं फसवू नये कोणाला. आता ते गोपाळला ना करून तू माझ्या आदर्शाशी लग्न केलं, कसं वाटलं असेल त्याला? आता त्याच्या लग्नाचं काय? अडकला ना मधल्यामध्ये तो.
मोठे बाई, मी बाहेर जाते हे सांगते मी तुम्हाला, त्यात गोपाळचा काय संबंध आहे?
बर बाई, गोपाळचा नाही संबंध, पण दिग्रसकरांच्या सुनेच्या कर्तव्याचा तर संबंध आहे ना. हे तुझं असं बाहेर लष्कराच्या भाकऱ्या बाजारात जाणं मला तरी पटत नाही. ही तुझी बाहेर उंडारण्याची सवय बंद कर.
उंडारायला नाही चालली ती. आई, ती उंडारायला नाही, शाळेच्या कामासाठी बाहेर चालली. आणि तू काय सतत सतत त्रास देतेस तिला?
त्रास? मी हिला त्रास देते? लग्नानंतर पोरं बदलतात असं ऐकलं होतं मी, पण एवढी बदलतात? अधोक्षज, आता तुम्हाला शब्दात पकडणार आहेस का? घराशिवाय गृहिणीला असं काय महत्वाचं असतं? काय असतं महत्वाचं? तिच्यासाठी फक्त घरच महत्वाचं असतं. तू तर मला लहानपणापासून पाहिलंयस ना तुझ्या घरासाठी राब राब राबताना, सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडताना. आता माझी जबाबदारी माझ्या सुनेनं वाटून घ्यावी असं मला वाटलं तर त्यात काय चूक आहे? सांग की काय चूक आहे? आज आता वाण सामानाची यादी करायची होती, सामान आणायचं होतं, आता कुणाला सांगू मी?
बरं ठीक आहे, वाण सामानच आणायचं ना, ती लिस्ट मला दे, मी आणतो ते. पण हिला काम नको सांगू.
असं का? ते वाण सामान तू आणशील, पण बाकीच्या कामाचं काय करायचं? हं? कणिक टिंबायची, पोळ्या करायच्या, भाकऱ्या बनवायच्या, भाजी चिरायची, या सगळ्या कामाचं काय? तुला जमतं? येतात का तुला? तीच का महिला सांगणार होते ना मी.
आई, तू उगाच तिच्यासोबत चुकीचं वागू नकोस आता. ती आजच्या दिवस बाहेर चालली तर तू कर ना स्वयंपाक, काय बिघडलं त्यात?
मी चुकीचं वागते? ठीक आहे, नाही सांगत ते, मी करते स्वयंपाक, करते मी.
शकुंतला, माझी हक्काची जाऊ सोबतीला होती, ती करायची मदत. माझी नारायणी घरची मुलगी आहे, घरची मुलगी म्हणून किती सांगायचं, किती काम करून घ्यायचं तिच्याकडनं. चार गोष्टी सुनेला सांगितल्या तर काय बिघडतं काय? नाही, ते गेल्यानंतर मला असं वाटायचं तू माझा आधार आहेस, पण नाही, सुनेनं तोडलं माझ्या पोराला.
आई, एवढं रडायची का- काहीच गरज नाही या. मी फक्त तुला एवढंच बोललोय की आजच्या दिवस स्वयंपाक कर. क- काय झालं त्यात? आणि हे क- काय बोलतेस तू हा, की हिने तु- तु- तुझा पोरगा तुझ्यापासून तोडला म्हणून? शे- शेवटचं सांगतोय, तिच्याबद्दल असं काही बोललेलं मी ऐकणार नाही.
अधोक्षज.